नमस्कार, स्वागत आहे तुमचं Naatukala Entertainment & News चॅनलमध्ये आणि आपण आलो आहे skylight cinema मध्ये. आणि इथे येण्याचं कारण म्हणजे हे पोस्टर आपल्याला दिसतं आहे. हा मित्रांनो, श्री श्री फिल्म प्रस्तुत जी फिल्म आहे, जी आलेली आहे, ती आपल्या विदर्भाची फिल्म, आपल्या महाराष्ट्राची फिल्म, आपल्या नागपूरची फिल्म, आपल्या संपूर्ण नागपूरकर कलाकारांची फिल्म, ती म्हणजे रायबा ईमानदार. हा मित्रांनो, हा जो चित्रपट आहे या चित्रपटाची आतुरतेने वाट होती आणि हा चित्रपट आलेला आहे. विषय सांगायचा झालाच तर विषय आहे हा एका पार्टीच्या कार्यकर्त्याचा विषय, जो कार्यकर्ता कसा झटतो त्यावर आधारित हा cinema, हा चित्रपट प्रदर्शित करण्यात आलेला आहे. तर चला जाणून घेऊया प्रेक्षकांकडनं की हा जो चित्रपट आहे रायबा ईमानदार कसा वाटला. यात आपल्याला रायबाच्या भूमिकात पाहायला मिळेल sanjay khapre आहेत, सोबत आपल्या नागपूरची बरीचशी मंडळी आहे, तसंच दीपक शेळके जे एक मोठं नाव आहे ते या चित्रपटात आपल्याला पाहायला मिळतील. प्रणाली राऊत आहे, विनोद राऊत आहे आणि नरेश गडेकर आहेत, विजय गुमगावकर आहे, नितीन पात्रीकर आहे. अशी बरीचशी जी मंडळी आहे नागपूरकर मंडळी, ती आपल्याला यात पाहायला मिळेल. शिल्पा शाहीर जी एक नर्तकी आहे, म्हणजे एक लावणी डान्सर्स आहे, ती पण आपल्याला पाहायला मिळेल एका लावणीच्या माध्यमातून, कारण की ट्रेलरमध्ये आपण थोडंसं पाहिलेलंच आहे. तर चला जाणून घेऊया प्रेक्षकांकडनं की हा जो cinema आहे Sachin Ghode लिखित, निर्मित आणि सईद अख्तर दिग्दर्शित रायबा ईमानदार कसा वाटतो.
शुभेच्छा आहेत आणि लोकांनी हा खरंच पाहावा, कार्यकर्त्यांनी तो नक्की पाहावा, कारण की काय स्थिती आहे ही वास्तविकता आपल्यालाही माहीत आहे, पण ती पिक्चराईज करून कोणीही दाखवलेली नाही, ती इथे दाखवण्याचा प्रयत्न Sachin Ghodeंनी केलेला आहे. माझी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
ह्या जो पिक्चर माझ्या पांढरकवड्या गावाला दाखवल्याबद्दल मी सचिन भाऊ घोडे यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि कार्यकर्त्याने ह्या पिक्चर पाहावा, कारण जेणेकरून कार्यकर्ता ह्या शिकला पाहिजे का आपण नुसता कार्यकर्ता राहिलो का. याच्याबद्दल धन्यवाद.
बोलणार आहे मी नाही बोलणार.
Sachin Ghode यांनी जे चित्रपट लिहिला आहे तो खूप सुंदर आहे आणि कार्यकर्त्यांनी कार्यकर्ताच राहिला पाहिजे असं या पिक्चरमधून दाखवलेलं आहे. तर आणि घरगुती बाई इतकी समजवते कार्यकर्त्याला की असं नाही, त्यांची परिस्थिती हालाकीची होऊन जाते, पण त्याच्यामध्ये हालाकीची झाल्यानंतर त्यांची परिस्थिती अतिशय नाजूक होते आणि हे या चित्रपटामध्ये दाखवलेलं आहे.
बढिया, धन्यवाद.
सर, कसा वाटला चित्रपट?
छान वाटला.
काय छान.
माझ्या घरची शूटिंग आहे ना पुष्कळशी बोंद्रेकडली. छान वाटलं मला.
छान होता पिक्चर. ॲक्च्युली कसं सोशल वर्क जे करतात, जे हे असतात पार्टीचे अध्यक्ष असं म्हणा किंवा खराखुरा जो नेता असतो आणि काम करणारा जो कार्यकर्ता असतो त्याला किती कठीण परिस्थितीतून जावं लागते हे या पिक्चरमध्ये मांडण्यात आलेलं आहे. आणि खरा रायबा ईमानदार कोण असतो ते त्यांनी या पिक्चरच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. आणि खूप सारे धन्यवाद सचिन घोडे सरांना, त्यांनी दिग्दर्शक खूप सुंदर असा चित्रपट आमच्यासमोर ठेवला. आणि भावी जीवनामध्ये कार्यकर्त्यांनी कुठले कार्य करावे पार्टीसाठी आणि कुठले कार्य करावे, मनातून करावे, कसे करावे ते या पिक्चर थ्रू सगळ्यांना समजण्यातच आले असेल. धन्यवाद.
सत्य घटना वाटली आणि डोळ्यातून आसू पण आले.
प्रत्येक गावाची खेड्यातली हीच परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ही परिस्थिती अशीच नेहमी म्हणजे त्या याच्यातून आपल्याला शिकायला मिळालं आहे. धन्यवाद.
प्रामाणिक कार्यकर्ता हा कामच करत असतो, परंतु त्या प्रामाणिक कार्यकर्त्याचं या ठिकाणी मरण होते आणि राजकारणामुळे त्याचा बळी जातो आणि स्वतःला काहीच मिळत नाही. स्वतः प्रामाणिकपणे काम करत असतो तो, पण शेवटी त्याला मिळतो त्याच्या पदरी निराशा. बस एवढंच सांगायचं होतं मला.
कार्यकर्त्यांना यांनी समजून घ्यायला पाहिजे, बस एकच शब्द आहे. जो कार्यकर्ता सतरंजी टाकतो तो नेहमी सतरंजी टाकत राहतो आणि दुसरे येऊन त्याचा फायदा घेतात. सतरंजी टाकण्याचा काहीतरी विचार राजकीय लोकांनी करावा, त्याचा फायदा ग्रामीण लोकांना होईल, म्हणजे ग्राउंड लेवलला त्याचा फायदा होईल. मोठे लोक ग्राउंड लेवलला काम करत नाही, हे लोक जे ग्राउंडला जे काम करतात त्यांचा प्रसिद्ध गावगाड्याला झाला पाहिजे. त्याच्यातून शिकण्यालायक आजच्या पिक्चरमध्ये रायबा इमानदारमध्ये.
खूप छान वाटलं, एकदम मस्त वाटलं.
सर्व राजकीय पक्षांमध्ये एक आढळलेलं आहे की जे कार्यकर्ते असतात त्यांना दुर्लक्ष केलं जातं. ज्या विटेमुळे बिल्डिंग बनते पण त्या बिल्डिंगचाच हे होतं, पण खालच्या कामगारांचं होत नाही, तसंच कार्यकर्त्यांचं होतं. हे इतकं सुंदर पद्धतीने लिहून दाखवण्यात आलेलं आहे. याचं कृपया सर्व राजकीय कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवावं.
रायबा इनामदार हा जो cinema आहे तो तळागाळातील कार्यकर्ता आपल्या पक्षासाठी आणि पार्टीसाठी आपले पूर्णतः तनाधनामनाने मेहनत करूनसुद्धा त्यांना त्याचं म्हणजे समाजामध्ये एवढी त्यांनी कामं करूनसुद्धा त्याला त्याचं म्हणजे जो त्याचा भाग आहे त्याला मिळालं पाहिजे होतं तो मिळत, आणि सोबत त्याचं पूर्ण जे कुटुंब जे आहे ते सुद्धा त्याला म्हणजे हातभार लावतात. खूप छान पिक्चर आहे, सर्वांनी पाहावा.
अभिनयाच्या बाबतीत काय सांगाल?
अभिनयामध्ये khapre साहेबांचा अभिनय, शिर्के साहेबांचा अभिनय आणि इतर जे पूर्ण जे कलाकार आहे आणि ज्यांनी हे जे कथानक लिहिलं सचिन घोडे, हे व्यक्तिमत्व फार छान आहे. समाजाने प्रत्येकाने बघावा आणि प्रत्येक राजकारण्याने सुद्धा राजकारणामध्ये प्रवेश करण्यापूर्वी याचा बोध घ्यावा, असं माझं वैयक्तिक मत आहे. सर्वांनी पाहावा. Thank you.
काय सांगाल चित्रपटाविषयी, कसं वाटतं?
चित्रपट खूप छान होता. ॲक्च्युली मी तर त्यात काम पण केलेलं आहे. मला वाटतं सगळ्याच खरंच कार्यकर्त्यांनी, पॉलिटिक्समधल्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी बघण्यालायक आहे की काय तिथे म्हणजे त्रास होतो आहे, म्हणजे त्रास होतो म्हणजे खऱ्या कार्यकर्त्याची कदर होत नाही बा, आणि जे फक्त पैशाने बलाढ्य असतात त्यांची कदर होते. मी एक नगरसेवक पण होतो, मला ह्याची कल्पना आहे की राजकारणात काय आणि कशा प्रकारे कार्यकर्त्यांचा जरा छळ होतो. खरंच चांगल्या कार्यकर्त्यांची गरज प्रत्येक पक्षाला असते आणि वरचे हायकमांड्स यांनी प्रत्येक कार्यकर्त्याकडे लक्ष देणं गरजेचं असते. त्याच्यामुळे कार्यकर्त्याचे हेळसांड होऊ नये ह्यासाठी कार्यकर्त्यांकडे लक्ष देणं आणि कार्यकर्ता कोण कामाचा आहे ते बघणं गरजेचं असते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कार्यकर्त्यांना खूप चांगल्या जवळून ह्या फिल्ममध्ये दाखवलेलं आहे. आमच्या घोडे सरांनी आणि डायरेक्टर साहेबांनी खूप छान ही कल्पना हे केलेली आहे. आणि जे सर आहेत sanjay khapre सर, यांनी पण खूप छान ॲक्टिंग केलेली आहे. आमच्या मॅडम ज्या हिरोईन होत्या त्यांनी पण खूप छान ॲक्टिंग केलेली आहे. इतर सगळ्याच कार्यकर्त्यांनी ॲक्टिंग खूप छान केलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की लोकांनी प्रत्येक परिवारासहित ही फिल्म बघावी. धन्यवाद सर.
पक्षांचे कार्यकर्त्यांपेक्षा त्यांच्या फॅमिलीचे डोळे उघडतील आणि खरं जर पॉलिटिक्समध्ये, कारण कार्यकर्त्यांशिवाय काहीच काम होत नाही, पण जर थोडं नेत्या लोकांनी जर कार्यकर्त्यांबरोबर जर चांगला व्यवहार केला तर आज अशी वेळ येणार नाही.
अप्रतिम पिक्चर आहे, सुपरहिट, जबरदस्त.
खूप छान, खूप सुंदर,
छान मूवी, मस्त मूवी.
खूप छान पिक्चर आहे.
कार्यकर्त्याचं खरं आयुष्य पडद्यावर मांडण्याचा एकदम उत्तम प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
खूप छान मराठी फिल्म होता. कार्यकर्त्याची जी व्यथा होती ते दाखवली गेलेली आहे आणि सर्व कलाकारांनी उत्तम काम केलेलं आहे. टेक्निशियन पण खूप उत्तम काम केलं आहे. सर्व काम उत्तम, फिल्म एकदम छान होती.
खूप अप्रतिम असा cinema होता. रसिकांना, प्रेक्षकांना खिळवून ठेवणारा हे होता आणि कार्यकर्त्याची व्यथा मांडणारा हा cinema होता. अप्रतिम.
खरं तर कार्यकर्त्यांना काय करायला पाहिजे हे या मूवीमधून तुम्हाला नक्की समजेल आणि खूप आनंद होत आहे. माझी मैत्रीण आहे प्रणाली आणि मी तिला स्क्रीनवर बघून आले, मला खूप आनंद होतो आहे. खूप छान मूवी आहे.
क्या कहना चाहोगे, कहना क्या चाहोगे फिल्म के बारे में?
फिल्म बहुत अच्छी थी और मुझे देखकर बहुत अच्छा लगा और मेरे हस्बैंड जी भी उसमें थे तो और भी अच्छा लगा मुझे। Thank you.
खूप चांगला असा मराठी चित्रपट सचिनभाऊ घोडे यांनी इथे प्रदर्शित केलेला आहे. एका जमिनीवरच्या कार्यकर्त्याची सत्य परिस्थिती त्यांनी इथे मांडलेली आहे. खूप खूप अभिनंदन सचिन भाऊचा. धन्यवाद.
सचिन भाऊजी खूप खूप अभिनंदन.
सचिन भाऊनी या चित्रपटाच्या माध्यमातून प्रत्येक घरातल्या कार्यकर्त्याची आणि प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्याची जी वास्तुस्थिती आहे ते इथे प्रस्तुत केली आहे. खूप खूप अभिनंदन सचिन भाऊ.
सचिन भाऊंनी एक सत्य परिस्थितीवर एक काढलेला चित्रपट आहे आणि या चित्रपटातून एक चांगला मेसेज जाणार आहे 100%.
बरोबर आहे. सचिनचा अप्रतिम पिक्चर आणि सगळ्यांना त्या पिक्चरमध्ये डबल पाहण्याची इच्छुकता होणार आहे आणि सगळ्यांना तो असं राजकारणामध्ये काय आहे सगळं त्याच्यातनं कळणार आहे. Thank you.
समाजाला एक प्रबोधन करणारा असा हा चित्रपट आहे. वर्तमान स्थितीमध्ये जी राजकीय परिस्थिती आहे, जो पक्ष कार्यकर्त्यांच्या ताकदीने वाढतो, शेवटी त्या कार्यकर्त्याची कशी कुचंबना होत असते हे या चित्रपटातून दाखवलेलं आहे. एक चांगला समाज प्रबोधन केलेला हा चित्रपट आहे. एक उत्कृष्ट चित्रपट आहे असं मी म्हणेल आहे आणि या चित्रपटाचा मी एक भाग आहे याचा मला आनंद आहे.
मान्य श्री सचिनदादा घोडे यांनी जो रायबा ईमानदार जो पिक्चर काढला खूप छान आहे. एक राजकारणावर आधारित हा पिक्चर, एक सत्य घटना सर्व कार्यकर्त्यांच्या मनातली घटना आहे आणि एक छान असा मूवी सचिनदाने बनवला. त्यांचे खूप खूप आभार आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
कसा वाटला चित्रपट?
ना काही सांगा. अरे बडे एक नंबर चांगला पिक्चर आहे, सगळ्यांनी पाहिले पाहिजे.
काय छान वाटलं चित्रपटात?
जे कार्यकर्ते जे मेन म्हणजे जे कार्यकर्ते काम करते मेन, त्या कार्यकर्त्यासोबत न्याय न्याय नाही भेटत. म्हणून त्याच्यासोबत त्याले म्हणजे समोर त्याला वाढवायला पाहिजे. ते कोणतीच पार्टी करत नाही. बाकीच्या कार्यकर्त्याले पैसे पाहून त्याला समोर वाढवते. तो असा पिक्चर आहे हा.
प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत. प्रेक्षकांना cinema आवडलेला आहे. सचिन घोडे जे निर्माते आणि लेखक आहेत त्यांची स्तुती होत आहे, कारण असा विषय ते घेऊन आलेला आहे, एका कार्यकर्त्याचा विषय ते घेऊन आलेला आहे. चित्रपट अप्रतिम झालेला आहे. प्रेक्षकांचा तो एक रिव्ह्यू आहे. प्रेक्षक म्हणतायत का चित्रपट खरंच छान आहे. मी पण बघितलेला आहे चित्रपट, चित्रपट मलाही आवडलेला आहे. sanjay khapre यांची भूमिका आजवरची मी जी पाहिलेली आहे प्रत्येक सिनेमातली भूमिका त्यांची अफलातून असतेच, पण याच सिनेमात काही औरच आहे, कारण की यात त्यांची जी संवेदना आहे, वेदना आहे, त्यांची जी कसक आहे या चित्रपटात दिसते अभिनयाची. आणि खूप अप्रतिम cinema यात त्यांनी काम केलेलं आहे रायबा ईमानदार म्हणून. आणि तसंच आपल्या नागपूरची कलाकार मंडळी आहेतच, त्यांनी पण छान काम केलेलं आहे. अगदी माफक अशा पद्धतीने हा cinema झालेला आहे. DOP वर्कही छान आहे, आपले एडिटर तेही छान आहे, मेकअपही छान झालेला आहे. ओव्हरऑल संपूर्ण बाजू चित्रपटाची छान आहे. थोडा हा जो चित्रपट आहे नक्कीच प्रेक्षकांना आवडेल, कारण की हा cinema नागपूरकरांचा cinema संपूर्ण महाराष्ट्रात गाजायला पाहिजे, कारण हा सिनेमाच तसा आहे. आणि हा प्रत्येक नेत्याच्या कार्यकर्त्यांनी, प्रत्येक पार्टीच्या कार्यकर्त्यांनी हा cinema बघावा, तेव्हा त्यांना कळेल की कार्यकर्ता हा काय असतो आणि कार्यकर्ता किती झटतो, की आपल्याला कार्यकर्ता बनायचं आहे की नाही बनायचं आहे. तो हा चित्रपट बघितल्यावर आपल्याला नक्कीच कळेल. आणि नक्की बघा हा cinema रायबा ईमानदार.